शाबास! गर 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 गर. कुस्ती आखाड्याच्या बाहेर थांबणी. सोलापूर. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराज की बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की आवाज द्या की देवाचं नाव घ्या की कोरोनात वाचलो आपण सर्वजण.
जय. जय. जय.
घ्या की देवाचं नाव, सर्वजण बोला. मी माझी हात जोडून होते, देवाचं नाव घ्यायला मी पण नसावा, मी पण ज्याची पक्व फळा परी कळले रे, जीवन त्यालाच कळले रे. नामच कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. देवाचं नाव घेतलं तर पाप नष्ट होतात. एकदा मोठ्यानं नाव घ्या. आम्ही बसतात, एकदा नाव घ्या. हिंद केसरी झाला, जगात सर्व पटकावलं. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. अवघ दुमदुमलं केसनान, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. इथे गट नाही, तट नाही, जात नाही, पंथ नाही, भेद नाही, भाव नाही. जोगेश्वरी मातेचा उत्सव साजरा केला जातो कुस्तीचं मैदान घेऊन. घामात
डोंगरगाव सोसायटीचे चेअरमन सन्माननीय गणेशरावजी गायकवाड आपण उपस्थित आहात. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
शबास. जंगली रमी पे आओ ना महाराज.
या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू आहे. कुस्तीसाठी इनाम आहे एक लाख पन्नास हजार रुपये. पैलवान पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी कोल्हापूर. पैलवान प्रकाश बनकर, उपमहाराष्ट्र केसरी गंगावेश तालीम यांची कुस्ती चालू आहे.
शबास. मशीन तापाय लागले. थंडी ती कुस्तीची नशा चढली आहे.
या कुस्तीसाठी
यानंतर पढाय काय हाय पड, यानंतर त्याची वाट बघणारी काही लोक आहेत तिथं. कीर्तनाचा फळ, उसाचा फळ, तमाशाचा फळ, कुस्तीचा फळ, हा कुस्तीचा फळ ह्याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. भगवंताला असं दान मागाई काय करायचे शंभर पोरण गावावर. कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या भारत देशामध्ये शून्यातनं जग निर्माण करणारे अनेक माणसं जन्माला आली. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो, चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान, पेपर विकणारा माणूस राष्ट्रपती बनू शकतो. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेब प्रसंगी बहिणीचं सोनं घाण ठेवलं पण देशाच्या राष्ट्रपती पदावर. शबास.
कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है.
या ठिकाणी डॉक्टर भरतजी शितोळे आपण उपस्थित झालात. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
वाह, आनंदाची डोही आनंद तरंग, कुस्तीमय झालेला केसनंद. प्रत्येकाच्या मनात कुस्ती भिनलेली आहे.
पंच फिरत राहा थोडं.
शंभर किलोचा बोजा मानून घेऊन एवढा वेळ बसणं सोपं नाही. पहाटे चारला उठावं लागतंय, दहा दहा किलोमीटर धावावं लागतंय, सात सात आठ आठ वेळा हौदाव करावा लागतोय, हजार हजार सपाटी मारावी लागते आणि दहा दहा किलोमीटर धावल्यानंतर पहाटे चारला लोण्याचा गोळा पोटात जावा लागतोय. करा की टाळ्या. आणि असा एक पैलवान घरात सांभाळायचा म्हणजे दहा जणांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतोय. महिना पंधरा ते वीस हजार रुपये मंथली खर्च आहे, सोपं नाही ते. आणि गरीबाच्या घरात महाराष्ट्रात ऐंशी टक्के पोर आहेत. मैदानचं प्रत्येक गटाचं बक्षीस घेतलं. येत्या सव्वीस जानेवारीला कुस्तीचं मैदान असंच श्रीगोंदा मुक्कामी आप्पासाहेब सोनवणे जाहीर करतात. फार मोठं मैदानचं नियोजन आहे. सर्व पैलवानी सहकार्य करा कुस्त्या जोडण्यासाठी. धन्यवाद. हो हो. सिकंदर शेख, शिवराज राक्षे, माऊली जमदाडे, माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील, प्रकाश बनकर अशा एकाहून एक अनेक पैलवानाच्या कुस्त्या श्रीगोंद्यात होणार आहेत. सर्वांनी नोंद घ्या, सव्वीस जानेवारी श्रीगोंदा.
कुस्ती निकाली झाली तर गाडा मालक संजयजी हरगुडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपये.
कुस्तीचा या निकालच लागतोय, सुटत नाही, कुस्ती नाही छुटेगी.
त्याचप्रमाणे पैलवान हनुमंत सातव यांच्याही वतीने पाचशे रुपयाचा इनाम या ठिकाणी आलेला आहे. कुस्ती.
ओ शबास, दोघांनी एकमेकाची लांग पकडलेली, दोघांना सम समान संधी आहे. निलेश अप्पा खटाटे यांचं आगमन झालेलं आहे. पुरंदर केसरीचे मानकरी पहिलवान निलेश अप्पा खटाटे शहाण्णव किलोला महाराष्ट्रामध्ये सुवर्ण पदकाचे मानकरी ठरलेले निलेश अप्पा आपण समोर यावं. माजी उपसरपंच स्वतः बॉडी निलेश अप्पा यावं, आपलं स्वागत आहे. हजारो प्रेक्षक तल्लीन झाला. जनसागराचा महासागर लक्ष ठेवून पडला की पाडलाच्या पेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं इथं आहेत. अनेक गावचे कुस्तीचे आयोजक आजच्या केशनच्या मैदानामध्ये लक्ष देऊन आहेत. पैलवान वाहेगुरु बसलेला माणूस प्रत्येक उभा राहिला हो. खाली जाऊ नका प्लीज, खाली वयोवृद्ध माणसं खुर्चीवर बसले आहेत. आमदार साहेबांनी सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये, पण उच्च कलात्मक आणि जागतिक कुस्तीचा अभ्यास पैलवान पृथ्वीराज कर. पाठीमागे जाऊ नका, तुमचं कष्ट आहे, त्याग आहे, आतमध्ये चला.
या ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण करणारे महाखेल हे अतिशय उत्कृष्टरित्या त्या ठिकाणी आपलं लाईव्ह प्रेक्षेपण करत आहेत. महाराष्ट्रातच नव्हे रुपयाचा इनाम या ठिकाणी देण्यात येणार आहे. या कुस्ती ज्यांनी दिलेली आहे
आणि ओ
ते आदर
डेंजर, ओ डेंजर पोझिशनला कुस्ती. हजारो प्रेक्षक उठून उभा राहिले. वाहेगुरु भले बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. तालियां तो बजाओ.
ठिकाणी मी विनंती करतो.
शाबास. मानवी वाघ सिंह तुटून पडायला लागले. कष्ट आहे म्हणून एकमेकाच्या समोर एवढा वेळ उभा राहिलेले आहेत. शाबास. कडेला गेल्यानंतर तेवढं एकमेकाला ढकलाढकली करू नका.
मध्ये मध्ये
आमदार साहेबांनी आत्ताच सांगितलंय, पटारे घराणं महाराष्ट्रातलं कुस्ती क्षेत्राचं आधार म्हणून, देवदूत म्हणून पंढरीनाथ अण्णा पटारे आणि बापूसाहेबजी पटारे ही भावाभावाची जोडी, राम लक्ष्मणाची जोडी. बंधुप्रेम काय असतं त्यांच्या मनोगतामध्ये आपण ऐकलं. आणि बंधुप्रेम असं असल्यानंतर त्या घरात गोकुळ असतंय. आपण पाहिलंय रामायणामध्ये, महाभारतामध्ये प्रभू रामचंद्र वनवासाला गेले, पादुका राजगादीवरती ठेवून राजकारभार चालवला भरतानं, आणि सावलीसारखा लक्ष्मण सोबत होता. म्हणून सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, ऐंशी हजार बायका आणि सोन्याची लंका भावाच्या प्रेमापुढे हारली. सचिनप्पा, हे बंधुप्रेम. रावण सुद्धा म्हणला मी ब्रह्मांड जिंकलंय, माझी सोन्याची लंका आहे, तुमच्यापेक्षा माझं कुटुंब मोठं आहे, तरी सुद्धा मी हरलो. याचं कारण माझा बिभीषण माझ्या सोबत नव्हता आणि तुमचा भाऊ तुमच्या सोबत होता. आमदार साहेब, हे बंधुप्रेम आहे. आणि महाभारत शिकवतोय, पाच पांडवांनी एकोण हजार कौरव. वाईट केलं कौरवांनी, वंशाला देवा लावायला माणूस राहिला नाही.
मध्ये घ्या कुस्ती.
म्हणून भावाचं भावावरती प्रेम असावं. शबास. खूप कुस्ती झाली, मरणाची कुस्ती झाली.
कुस्ती शेवटची आहे. प्रेक्षक आपल्या कुस्तीचा मनमुराद आनंद लुटत आहेत. पहिल्यांदा विनंती, कुस्ती चितपट करा. भक्ती, शक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती. आपल्याला विनंती, आपण प्रेक्षकांना नाराज करायचं नाही.
गेले एक
दोन मिनिटात कुस्तीचा निकाल लागला तर ठीक, अन्यथा कुस्ती ही बरोबरी सोडवली जाईल. दोन मिनिटं आता काही दोन मिनिटात काही होऊ शकतंय. तुम्हाला या स्पर्धेच्या युगामध्ये वेळेचं महत्व माहिती आहे. कुस्ती आणि त्या कुस्तीतला तुमचा जलवा दाखवा.
समालोचक पैलवान धनाजी मदने पंढरपूर यांचा पुनश्च एकदा यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, आभार आहे. खूप प्रेम आज केसांमध्ये मला मिळालं, मन भरून आलं. एक मिनिट झाला, एक मिनिट राहिला भोसले सर. अखेरचा अनमोल असा एक मिनिट आणि कुस्ती हे बरोबर सुटलेल्या. अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्ती आपल्या जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडल्याबद्दल.
जोगोबाईच्या नावानं.
जोगेश्वरीच्या नावानं.